लागलं मला का यायच.
एकदा सांगितलं कळत नाही का? हा? काय तुला तुझं गाबाळ घ्यायचं घेऊन निघ बाहेर.
गबाळ कशा का आहे घरात गबाळाला आ?
तुझ्या बाज आहे ना ती उचलून घेऊन जा.
ए, सारा बायानो, जावा तिथं झोपा जावा तुम्ही, उगाच जगू द्या आम्हाला सुखानं.
हा. निघ बाहेर. माझ्या घरात धरून धरून बसते आ? तुला वाटलं काय मागल्या वेळेस गप बसलो तसं आता बसीन?
कोण?
आता गप बसत नसतो मी. हा.
स्वतःच्या पायावर उभा राहीना ग बसाय चालल्यात हा.
पाट्या पाट्या पाया उभा आहे.
पाट्या पाट्या.
हा.
नाव.
माझ्या घरात कोणा पिशवी आणली ते? माझी साडी घेऊन जाते काय? औ अजिबात घ्यायची नाही. मी हाय अशा बाहेर फेकून देईन, नाही तर तिकडे पेटवून टाकेन. अजिबात हात लावायला नाही.
पिशवीचे दम फाटलं बंद.
बंद फाटलं ना फेकून दे तिकडं.
नव्या साड्या येते ती, नव्या साड्या येते, फेकू नका का तुम्ही आणल्या नाही त्या?
हा. नव्या साड्या येत्या म्हणजे.
ए.
ए, माझ्या घरातनं बाहेर निघायला सांगितलंय.
या जावा पिऊन अजून जावा इथं माझा जीव घायला आलाय.
हा.
मी आज तर हाय आजारी, मला बोलू नका तुम्ही.
मस्ती करताना तू आजारी कुठं जाते?
काय तुम्हाला बोलली का मी आता?
हा? काय कोणाला? तू जोपर्यंत माझ्या घरातनं बाहेर निघत नाही तोपर्यंत तुला सुट्टी देत नाही. निघ बाहेर.
साडी कपडे नवी कपडे येते कशी तोडवताय हा?
हं. बाहेर निघ.
सुधरायची लक्षणं नाही ती या माणसाची.
मला नाही सुधारायचं, तू निघ बाहेर.
हा.
हं. मजा लावली काय तो माझ्या प्रपंच हा?
कोणी लावली? परपंचा बरं की ध्यानात आहे परपंचा, बरा ध्यानात राहिला परपंचा.
माझ्या घराचं पाक उद उद केलं तो.
कशाचं उद उद केलंय?
हा.
काय केलंय? सुकाना अन्न पाणी तर खाऊ देता केलेला आम्हाला तुम्ही होय?
काय केलं? अजिबात माझ्या घरात काय खायचं नाही.
जावा पाणी काढून आंघोळ फिंगुळ करा जावा.
नाही करायची मला.
नाही तर जाऊन बसा जावा बाहेर करू.
ए, निघ बाहेर, गोड सांगतोय, परत नाही सांगणार.
तुम्ही बघा, तुम्ही नखर रोज करू नका बा, तुम्हाला मी नीटवणी सांगते आज.
हा. तो बाहेर हो पहिले.
म्हणून म्हणलं नीटवणी राहावा.
मार खाऊ नको.
हा, मार खाऊ नको.
आज काय बघ.
स्वतःच्या पायावर उभं राहाय नाही, स्वतःच्या पायावर स्वतःला उभं राहाय नाही.
हा. नाही येऊ दे.
म्हणून म्हणलं नाव ठेवायला लागली लोक, सुधरा जरा.
हम्म. ठेवू दे, निघ बाहेर.
काय ठेवू दे?
तू माझ्या घरातनं बाहेर निघ आणि यायचं नाही माझ्या घरात.
पैसे नव प्यायला कुठं नाही देत पैसे तुम्हाला?
हा?
पहिलं कुठं येतात पैसे?
माझे पैसे मी घालवतोय, तुला काय घेऊन देणं?
मला काय करायचंय?
लोकांची कर्ज फेडाय दिलं, मग कसं घेतलं गुंडाळून बसले.
देते की रोज प्यायला पडायला कुठं पण देते की तुम्हाला रोज पैसे, सगळं गोळा करून ना रोज पिऊन पडा कुठं तर.
हम्म. मी आपदायचो, मी घाम घालायचो नाही ते पैसे तू डल्ला घालून बसायचे अरे आ लेकरासाठी.
आ लेकरांना काय करून ठेवताय का तुम्ही? नव लेकरांसाठी, लेकरांसाठी काय करायचं आहे का? चाल आ लेकरं असल्या गारट्या त्या पत्र्यात राहते ती, आ तोंडात ना आली का वाचत ना घर दार बांधायची.
हम्म. पैसे घेताना खिशातनं काढून गोडा गोडा वाटतंय.
आ रातचं 12 1 म्हणायचं नाही, 2 म्हणायचं नाही, कधी पण यायचं.
हो
लेकरं आहे ती घरी, गुरं बायका पोरं, त्या दारूच्या पुढं कोण दिसत नाही.
हा, कुणाची बायको? कुणाची बायको कुणी आणली?
नाही ना आणली मग जावा की, इथं का थांबलाय?
हा ए बाय, कुणी घरात बाहेर,
हा नव कशाला थांबलाय? मायचं कशाला भांडताय? मी नाही ना तुमची कोण बायको पिको, मी पण तुम्हाला ओळखत नाही.
माझ्या घरात काही पाहिजे तू? निघ बाहेर, दाखलो नको निघ.
धिंगाणा लावलाय, लागलं मला का यायच.
एकदा सांगितलं कळत नाही का? हा? काय तुला तुझं गाबाळ घ्यायचं घेऊन निघ बाहेर.
गबाळ कशा का आहे घरात गबाळाला? आ
तुझ्या बाज आहे ना ती उचलून घेऊन जा.
ए सारा बायनो, जावा तिथं झोपा जावा तुम्ही, उगाच जगू द्या आम्हाला सुखानं.
हा निघ बाहेर. माझ्या घरात धरून धरून बसते. आ तुला वाटलं काय मागल्या वेळेस गप बसलो तसं आता बसीन?
कोण
आता गप बसत नसतो मी. हा
स्वतःच्या पायावर उभा राहीना ग बसाय चालल्यात. हा पाट्या पाट्या नाव ठेवायला लागली लोक पट्या.
पाट्या पाट्या पाया उभा आहे. अरे पाट्याच पाय तर काय दुसरं जायचं काय?
हा पण तुम्हाला कारण का गावत नाही व दुसरं? एवढंच कसं कारण गावतंय तुम्हाला?
तू माझं पैसे दे की.
कशाला प्यायला देऊ का तुम्हाला पैसे?
अगं लोकांना देणं द्यायचं आहे
आ तुम्ही नीट राहिल्यावर तुम्हाला देत नाही का मी?
कशाच?
नीट मध्ये होत असं तुम्हाला उठलं की लागतंय, उठलं की झोपेत ना उठलं की.
घेतलं माका ऐकलेलं खिशातनं पैसे काढून दिलं का?
हा
हो सलामी येते कोणाचं द्यायचं आली न दिले का लोकांचं?
आणि काय करायचं होतं तुम्हाला? नवा
आ लोकांचं घेऊन लोकांना माका पेरली काढली इकली पैसे घेऊन गपचिप डब्यात टाकून रिकामी बसली जोय. आ तुझा बाप पैसे देणार लोकांचं घेतलेलं द्यायला.
स्वतःच्या जीवाची, स्वतःच्या जीवाची काळजी आहे का?
मी आता मरू दे, तुम्हाला मारायची टपली.
हा मी वय आणि तुम्ही
हम्म. तुला दुसरा काय धंदा आहे वय?
कसं आहे, कसं आहे ठसक अजून प्यायची कोरीच वडायची कंट्री नुसती प्यायचं, अन्न पाणी खायचं नाही, अन्न पाणी.
हम्म. अरे मरू दे आता, काय जगायची अशी आहे. लोकांचं बोलून घ्यायची घ्यायचं, घरातली पैसे घेऊन पैसे गटला बसते ते अशी.
काय त्यांना लोकांचं देणं पाणी नवरा म्हणलं की आहे ते गटोळ सोडू वाटत नाही. परत भेटायचं नाही.
बांधायचं आहे माझ्यावर बांधा, मी मिल्यावर बांधायचा गटुळ ती नाही म्हणून म्हणलं.
नाही परत भेटायचं नाही ना ते गटुळ.
हा जा,
धरून बस चांगली. अं?
तुम्हाला वटणीवर जाणते आता. आणि नाही जर वटणीवर आणा ना बघा, बिना आणा पाण्यात जेव्हा मारल का नाही तवा मग सुधरल.
ए, तू मला वटणी आणणार आहे असं थोबाड फिरवून ठेवीन.
हा, बिना आणा पाण्याचं ठेवलं का नाही म्हणून म्हणलं कोण कोणाचं थोबाड फिरवतोय, कोण कोणाला काय करतंय ते बघते की माझे.
हं. काय बघणार आहे तू?
हा सरका मागा तिकडं, सरा मागा तिकडं.
ओ जरा मागा तिकडं म्हणजे
पिऊन यायचा आणि तमाशा, दुईसांचा तमाशा चालू केलाय, दुईसांचा तमाशा. लाज वाटत नाही लेकरं बाळा आहे ती, कसं राहावं कसं नाही.
तू माझ्या घरात काय करायचं नाही, काय खायचं नाही आणि तू राहायचं बी नाही.
आ हा कुणाच माझं माझं द्या, माझी मी राहते एकटंच कुठं तर कोपाट घालून.
हा काय तू गबाळ घेतलंय तेच घे आणि सोट.
आ काय तर
तुझ्या गुरुकड तुझ्या बाकड लय चांगलं सांगतो ना तुला.
माझा गुरु बाप होय.
हा सोड त्याच्याकड.
नाही नाही, माझं माझं द्या, माझी मी राहते इथं कुठं तर कोप घालते आणि तिथं राहते माझी मी. तुम्ही राहा तुमच्या घरात, तुमचं घर आहे ना.
तू माझ्या रानात पण राहील आणि घरात पण राहील नाही.
का नाही ना माझं असं नाही काय? कसं नाही
आई कोण टाकणार सगळंच ऐकणार.
काय ऐकून टाकणार? कसं ऐकताय बघते की.
अरे तुला कळू पण देत नाही ऐकलेलं.
हा कसं ऐकताय बघते. ती मोडून हातात देईन, मला ठेंगा दाखवू नका.
हं.
मी हाय तवर हाय गप,
ए, हा.
मी हाय तवर हाय गप. काय तुम्ही लय मजा लावली माझ्या पाक आयुष्याची.
हाय तो हाय ग. हम्म.
आव तुमच्या संग चांगलं राहून पण बघितलं, पण सुधरायची लक्षणं नाही ती तुमची.
चांगलं मुंग्या झाडाला नेऊन बांधीन मुंग्याच्या, मग कळल उतरल पाक पैशाची नशा.
हा नवा चांगलं माझी काय
कसं पैसे घेतल्यावर काय असतंय ती. हा घामाचा पैसा घेतलाय.
प्यायला काय प्यायला देते की तुम्हाला पैसे?
हा.
नीट राहावा की, नीट स्वतःची इज्जत स्वतः ठेवा, म्हणजे देते तुम्हाला पैसे.
अरे स्वतःची इज्जत स्वतः पैसे.
हा असा फुफुटा घेऊन शिना यायचं आणि घरी फिनी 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 करायचं काम तर कुठली करायची नाही ती, पण सगळ्या गावाचा फुफुटा घेऊन येऊन शिना इथं नखरा करायचा.
ए, कळतंय नाही काय तुला? हा?
कळतंय का नाही तुला?